नमस्कार मित्रांनो, अतिशय मोठी बातमी आहे. अखेर बच्चू कडू यांच्या उपोषणाला यश आलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीबाबत तसेच दिव्यांगांना 6000बाबत मोठी घोषणा केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. आज त्यांच्या आंदोलनाचा 6वा दिवस होता. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आज अमरावतीचे पालकमंत्री Chandrashekar bavankule यांनी उपोषणस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतली. त्यांनी बच्चू कडू यांच्यासमोर मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना फोन लावला. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी फोनवरून बच्चू कडू यांच्याशी संवाद साधला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी मोठी घोषणा केली आहे. कर्जमाफीसाठी तातडीने समिती तयार केली जाईल. त्या समितीमध्ये बच्चू कडू यांना घेऊ. त्या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू, असं फडणवीस यांनी म्हटले आहे. तसेच दिव्यांगांना 6000 रुपये 30 जूनपासून सुरू होणाऱ्या अधिवेशनात निर्णय घेऊ, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिली आहे. त्यानंतर ज्या 17 मागण्या बच्चू कडू यांच्या आहेत त्यासाठी आम्ही बैठक घेऊ. या बैठकीला सर्व विभागाचे मंत्री उपस्थित राहतील. या बैठकीला बच्चू कडू यांची देखील उपस्थिती असेल. दिव्यांगांचे अनुदान देताना ते बजेटमध्ये आणावं लागतं, त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात ते मांडण्यात येईल. त्यामध्ये किती वाढ करायची ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री व बच्चू कडू ठरवतील, असे बावनकुळे साहेब यांनी सांगितले आहे. दरम्यान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर चर्चा झाली असता मुख्यमंत्री म्हणाले की कर्जदार शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती घेऊन तो डेटा जमा केला जाईल व त्यानंतर त्यावर तोडगा काढू, असंही बावनकुळे यांनी त्यावेळी म्हटले आहे. मात्र त्यानंतर लगेचच बच्चू कडू यांनी तिथे उपस्थित शेतकऱ्यांना विचारले की हा निर्णय तुम्हाला मान्य आहे का? त्यावर सर्वांनी आम्हाला हा निर्णय मान्य नसून सरसकट कर्जमाफी करावी असं म्हटले आहे.
माफी महत्वाचेच आहे, परंतु त्या समितीमध्ये सुद्धा भाऊ सदस्य असले तरच त्या गोष्टींचा वाहत होईल. भाऊ सदस्य असणं तिथं महत्वाचं आहे आणि त्या गोष्टींच्या संदर्भात टाइम बॉन्डिंग जो आहे तो भाऊ उद्या बोलणारच आहेत आपल्याशी. तो एक विषय. पॅरामीटर्सच्या बाबतीत मी का बोललो, 1995चं कर्ज माझ्या बापाचं, आज तागायत ते कर्ज सुटलं, ते पॅरामीटर्स मध्ये बसलं नाही म्हणून फिटलं नाही, त्यामुळे पॅरामीटर्स महत्वाचेच आहे. थोडा वेळ घ्या, पण परंतु त्या प्रामाणिक शेतकऱ्यापर्यंत ते कर्जमाफी गेली पाहिजे, नाहीतर कार्यकर्त्यांच्या सरबराईमध्ये तो शेवटचा शेतकरी वंचित राहता कामा नये. ही त्यातली महत्वाची बाब आहे. जरूर वेळ घ्या, पण शेतकऱ्यापर्यंत कर्जमाफी पोहोचवा. आणि दुसरं असं साहेब, नाफेडच्या माध्यमातून जी कांदा खरेदी होते साहेब, शासनाची नामुष्की झालीच ना, तुम्ही उन्हाळा कांदा खरेदी केला आणि दिल्लीला लाल कांदा गेला, 40 mm चा कांदा खरेदी केला आणि 10-15 mm चा कांदा केला, हे
कर्जमाफी होईपर्यंत नवीन कर्ज देण्यासाठी मी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये चर्चा करेल व निर्णय घेऊ, असं आश्वासनही यावेळी बावनकुळे यांनी दिले. मात्र बच्चू कडू हे अजूनही आपल्या उपोषणावर ठाम आहे. आम्ही यावर समाधानी नाही. लेखी ज्यावेळेस दिल्या जाईल त्यावेळेस उद्या विचार करू, बैठक घेऊन सर्वांचे सहमतीने या ठिकाणी आम्ही उपोषण सोडू, असं बच्चू कडू यांनी म्हटले आहे. महत्त्वाची बातमी म्हणजे कर्जमाफीसाठी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी होकार दिलेला आहे. तातडीने समिती तयार केली जाईल आणि त्या समितीमध्ये बच्चू कडू यांना सुद्धा घेतले जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.